बघा काय बातमी. अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीसाठीच्या पात्रतेमध्ये बदल, अर्जासाठी चौदा मेपर्यंत मुदतवाढ. राज्यातील शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस देण्यासाठीच्या पात्रतेबाबत शालेय शिक्षण विभागाने बदल केला आहे. त्यानुसार आता व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रातील अथवा शेवटच्या सत्राची अंतिम परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीससाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करता येणार असून या चाचणीसाठी चाचणीच्या अर्जासाठी चौदा मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी पहिल्या परिपत्रकाद्वारे माहिती दिली. ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या परिषदेच्या नोंदणीसाठी दहा मेपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र शालेय शिक्षण विभागाने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीसची परीक्षा देण्यासंदर्भात सुधारित तरतुदीचा शासन निर्णय दोन मे रोजी प्रसिद्ध केला. त्यानंतर परीक्षा परिषदेने किमान पात्रतेसंदर्भातील स्पष्टीकरण प्रसिद्ध केलं. शिक्षण निवडीसाठी आवश्यक किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीकरता पात्र राहतील. त्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देण्यास पात्र राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.